चला जाऊया शॉपिंगसाठी. दोघं मुलं आणि मी. तर आता अमेरिकेमध्ये थँक्सगिविंगची सुट्टी आहे, ब्लॅक फ्रायडेची शॉपिंग चालू आहे आणि मी सुद्धा आता माझ्या मुलांना घेऊन आता आलेले आहे मॉलमध्ये. आम्ही आता मेसेजमध्ये जातो, मेसेजमध्ये जाऊया. तर काही काही प्रॉडक्टवरती आहे 30% आणि 50%, पण मी आता ही पेन्सिल घेतली ना, त्यावरती नाही आहे. मॅकच्या पेन्सिलवरती ऑफर नाही आहे, पण मला पाहिजेलच होती. म्हटलं चला आज तरी घेऊन टाकावी, तर मी ही घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा. तर आयब्रो पेन्सिलवरती ऑफर नाही आहे, पण मला घ्यायचीच होती तर मी घेऊन टाकली. हे बघा, इथे आहे या पेन्सिल, आयब्रो पेन्सिल आहे. पण ते दिसतं का? यावरती ऑफर नाही आहे. मुलं गेले वरच्या मजल्यावर, आपण पण जाऊ. हे बघा, वरच्या मजल्यावर आलो आपण आता. इथे सगळे भांडी वगैरे आणि मॅट्रेस वगैरे आहेत इकडच्या साईडला आणि मेन ड्रेस आणि माणसांचे कपडे वगैरे आहेत, मुलांचे कपडे पण वरती आहेत. आता नीलला घ्यायचे आहेत आपल्याला कपडे. हा बघा, हा नील.
That's the only one.
Neel.
नाही. Photo video.
चीज. हे बघा, हे माझे दोन क्युटी क्युटी बेबीज.
छान.
Talk about they gotta wait till they locate the inventory.
चला, मुलांचं चालू आहे अजून शॉपिंग करायचं. हे नको, ते नको, मापात पण मिळायला पाहिजे. दिसला का तुम्हाला? <laughs> छोट्या मुलांच्या सेक्शनमध्ये गेला, बघून येतो म्हणून. त्या मोठ्या मुलासाठी त्याला कम्फर्टर हवंय, आपण ते पण घेणार आहे. आता नील ट्राय करायला गेले कपडे, बघूया आता. शॉपिंग केली. हे बघा, शॉपिंग करून आलो आम्ही आणि मी माझ्यासाठी काय घेतलंय हे बघा. तर माझे आधीचे खराब झाले, ते टाकून दिले. तर आता इथे थंडी सुरू झाली ना अमेरिकेत, तर मग पाहिजेत म्हणून हे घेतले. हे बघा, आवडले का? इथे पूर्ण झीप, इथे चेन आहे अशी मोठी, हे बघा. आणि आतमध्ये हे असं मटेरियल आहे, दिसलं? आणि जास्त उंच पण नाही, हे असं एवढं असं हिल आहे याला. आणि इथे हे बघा, अशी डिझाईन आहे इथे ही आणि ही बेल्ट. तर कसे वाटले तुम्हाला हे शूज? कसे वाटले तुम्हाला हे शूज? आवडले का? नक्की सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या सिटीमधून, कोणत्या कंट्रीमधून पाहता तेही मला नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.